देशमुख, राहणार झरी, तालुका जिल्हा परभणी.
बरं देशमुख साहेब, आज आपण आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये आहेत. या कापसाला आपण ग्रीन प्लॅनेटचे जे हातामध्ये दिसत आहे ग्रो आणि नायट्रोकिंग याची आपण फवारणी केलेली आहे.
केलेले.
तर फवारणी जे केलं त्याच्या वाढीबद्दल, फुट्याबद्दल काय वाटतंय?
फुटवे आहेत ना, फुटवे आहे, पाते आहे, टिके टिकायचे.
बरं बरं.
ठोंबरे साहेब, विशेष म्हणजे बोंडाची संख्या पहा तुम्ही.
बोंडा संख्या जास्त आहे.
आता बोंड जर बघितले तर आता किती किती बोंड असतील एका झाडाला?
50, 55, 60 बोंड आहे.
बरं, आता बोंडाची संख्या भरपूर.
60-70 जवळजवळ बोंड आहे ठोंबरे. आणि परत बोंड साईज पान ठोंबरेची बघ.
साईज पण मोठी आहे.
बरं
आणि रोग नाही.
रोग नाही, थ्रिप्स नाही, कलर हिरवा कलर आहे.
बरं बरं. कलर वगैरे? बरं बरं बरं. हे कधी किती दिवसापासून वापरतो मी आपले सोयाबीन हरभऱ्यासाठी? जे आता यावर्षी तुम्ही नवीन कापूस केला आहे, 3 वर्षापासून वापरताय, तर या वापरानं तुम्हाला सोयाबीन बद्दल काय वाटतं अनुभव?
3 वर्षापासून वापरतो सर.
हरभरा, सोयाबीन आणि फुटे वगैरे?
चांगलं उत्पादन आहे, फुटवे जास्त आहेत, फुटवे वगैरे, रोगाचं प्रमाण कमी आहे.
बरं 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 बरं. आणि हे जे वापर केला त्या वापरानं तुम्ही समाधानी आहेत का?
समाधान समाधान.
बरं. इतर हां
ठोंबरे साहेब, साहेबाचे बंधू आपल्या सध्या चालू घरी सरपंच आहेत.
हां, आपले सरपंच आहे. आता आपलं हे जे ग्रो नायट्रोजन जे फवारणी जे सोयाबीनला वगैरे जे इतर क्षेत्र आहे आपलं, ते किती एकरला फवारणी केलेली?
हे 20 ते 22 एकरला फवारणी.
बरं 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 बरं
सोयाबीन, कापूस, सोयाबीन, लिंबोनी, जाम
लिंबुनी जाम.
बरं बरं.
22-23 एकरला केलेली.
आणि आपलं ते 50 किलोचा ते प्रोम आपलं ते खत पण आणला होता, लिंबूनला वापरलं आहे आणि भूमीपावर खत पण वापरलं आहे.
ते ह्याला वापरलेलं आहे, लिंबोनीला वापरलेलं आहे. भूमी पॉवर कमी वापर.
बरं बरं. तर ठीक आहे. आता आज दिनांक आहे 16 सप्टेंबर 2022. आता हे जे बोंड जे आहेत ते आपले सगळ्या झाडासारखे आहेत ना? असं एकाला आहे कमी जास्त असं काय नाही,
सगळ्यासारखे
हे नाही काय
पूर्ण झाल्यासारखे
सगळ्याला सारखे आहेत. बरं बरं.
ठोंबरे साहेब, इकडे पहा हे.
बोंड दाट आहेत. बरं. आणि पातेगळ पण आता पाऊस झाल्यामुळे थोडीफार चालूच आहे.
थोडेफार चालूच आहे.
बरं बरं. तर ग्रीन प्लॅनेटच्या काळी वाचा अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो.
पान पण पान पान असते.